हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आपल्या seemazendevlogs या चॅनलमध्ये माझ्या सगळ्या लाडक्या मित्रमैत्रिणींचे खूप मनापासून स्वागत आहे. आता पाऊस इतका पडतोय जबरदस्त आणि आमच्या दारातले हाल बघू शकता इथं तुम्ही, किती पाणी साठलेलं आहे बघू शकता. त्यावरती स्कूलची जी बिल्डिंग आहे ना, त्यांनी मोठा भला मोठा पाईप काढलेला आहे आणि त्याचं पूर्ण संपूर्ण जे पाणी आहे ना ते आमच्या इथे दारामध्ये साठतंय. तर बघू शकता हालत किती विचित्र झालेली आहे. सगळं पूर्ण इथं तुंबलंय अक्षरशः पाणी. एवढा मोठाच्या मोठा तळं झालेलं आहे, तळं. ह्या शाळेमुळे ना भरपूर असा त्रास होतोय. आता इथं सुद्धा पाणी बघा काढले चेंबरमध्ये सानवीच्या पप्पांनी, फुल पॅक झालेलं आहे बघा. किती वाईट. दरवर्षी हा आम्हाला पावसाळ्याचा प्रॉब्लेम आहे. दरवर्षी दरवर्षी इथं पाणी साठतं आणि त्याच्यात भरीत भर म्हणून या शाळेने पण वरनं मोठाच्या मोठा पाईप काढून ठेवलेला आहे. सांगा आता इथून कसं यायचं जायचं माणसाने, असं अवघड परिस्थिती आहे बघा पावसामध्ये आमची इथं. मुंबईसारखी तरा झालेली आहे पुण्यामध्ये सुद्धा.
स्वयंपाकाला ना कधी कधी मला खूप कंटाळा येतो आणि मग त्यावेळेला मी आहे ना घरातल्या जेवढ्या काही भाज्या असतात त्या सगळ्या गोळा करायच्या, मस्तपैकी बिर्याणी करून टाकते. माझ्याकडे भाज्या म्हणजे काय होत्या, शिमला मिरची, बटाटा आणि थोडेसे घेवड्याच्या शेंगा होत्या, म्हणजे त्याचे जे घेवड्याचे दाणे आहेत ते होते. आणि सोया चंक्स मी बिर्याणी टाकता म्हणजे बनवताना टाकायची विसरले, तर त्याच्यामुळे ना मी सेपरेटली मसाल्यामध्ये छान असे फ्राय करून घेतले ते आणि वरून टाकले बिर्याणी झाल्यानंतर, तर इतके मस्त झाले होते. गाजर वगैरे पण होतं, बटाटा होता आणि अशा प्रकारे सुंदर अशी बिर्याणी साधे सिंपल पद्धतीने झाली. आणि खरं सांगू तुम्हाला, ज्या वेळेला आपण ना असं कुठलाही प्लॅनिंग न करता काहीतरी पदार्थ बनवतो ना, तो एवढा छान होतो ना, आणि थोड्या क्वांटिटीमध्ये बनवलं तर अजूनच जास्त छान होतो. हा असा अनुभव माझ्यासारखाच तुमच्यापैकी पण बऱ्याच जणींना असेल की आपण थोडं काही केलं ना आणि अचानक केलं की खूप मस्त होतं.
अगस्त्याला आहे ना त्याच्या पप्पांनी छान असा लॅपटॉप आणलेला आहे आणि अगस्त्य बघू शकता किती छान टायपिंग करतो. टायपिंग कर बघू, टायपिंग कशी करतो तू? दोन्ही हाताने टायपिंग करतो. टायपिंग दोन्ही हाताने टायपिंग कर, मांडीवर बसून दाखव कशी टायपिंग करतो. अंकल आंटींना दाखव, मांडीवर बसून टायपिंग कर.
हां हां हां, तू बघतात, तू कर टायपिंग, कर टायपिंग.
हा बघतात बघतात बघतात. तू टायपिंग कर.
कसं करतो टायपिंग खाली बघून? हा, अरे वा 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 वा, खाली बसून टायपिंग कर, छान छान खाली बघून टायपिंग कर. हा, टायपिंग कर, टायपिंग कर. कसं करत टायपिंग? आणि आणल्या आणल्या लगेच तो बिघडलेला आहे. माहिती नाही क्वालिटीमध्ये काय इश्यू झाला, पण चालेनाच तो. काल आणला आणि एकच दिवस वापरला त्यांनी आणि आज परत त्याला काही ना थोडा प्रॉब्लेम आला.
अरे चालतोय की आता.
तर बघूयात आता किती वेळ चालतोय, किती दिवस चालतोय. शक्यतो रिटर्न करणार आहे. हे असं ऑनलाईन मागवलेलं आहे ना प्रोडक्ट, हेच ना काळजी वाटते की चालेल आणि किती दिवस चालेल ना, ह्याचा काही नेम नाही.
फक्त सकाळी खराब झालेला, आता बरोबर आहे. आता गेम चालतात ते.
<laughs> मध्येच चालतोय, मध्येच चालत नाहीये. तर जाऊ दे त्याला, टाइमपासला तेवढाच. आणि आम्ही जेव्हा लॅपटॉपवर काम करतो ना तेव्हा त्याचं असतं ना लॅपटॉपवर, लॅपटॉप पाहिजे, लॅपटॉप पाहिजे, सारखं ओढत असतो. आता तो जाऊन आलेला आहे पालखीला, फोटो तुमच्याशी शेअर करेल पालखीचा. तर सगळ्यांना पालखीच्या शुभेच्छा. पुण्यामधल्या सगळ्या लोकांची मजा असते, सगळेजण पालखीला वगैरे जाऊन येतात. मी गेले नाही कारण मला पण थोडं बरं नाही आणि सानवी पण 4-5 दिवस आजारी आहे बिचारी, तर त्याच्यामुळे आम्ही काही ह्या वेळेला मी आणि सानवी गेलो नाही. पण अगस्त्य आणि त्याचे पप्पा जाऊन आलेले आहेत पालखीला. आणि आज पालखीचं ना आमच्याकडे,
बघ, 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 मी कशी गेम खेळतोय.
ओ रडायचं नाही, रडायचं नाही, नको त्याला, नको त्रास देऊ बाळा. तर पालखीचे ना आमच्याकडे शक्यतो सगळ्या ज्या बायका आहेत ना त्या सुट्टी घेतात, म्हणजे कामवाल्या बायका. त्याच्यामुळे आज माझ्या दोन्ही बायका सुट्टीवर आहेत आणि आज सगळी कामं मला करायची आहेत. तर चला आता कामाला लागते.
तर माझं ना सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे संध्याकाळचं किचन वॉश करणे आणि जी आपली शेगडी आहे गॅस शेगडी ती क्लीन करणे. तर पहिलं मी तुम्हाला सांगते, जेव्हा अगस्त्य नव्हता, अगस्त्यच्या जन्माच्या अगोदर रोज रात्री संध्याकाळी झोपताना मी किचन पूर्ण ना धुवून रोजच्या रोज मगच मी झोपायचे, कारण त्यावेळेला ना काही टेन्शन नव्हतं. सानवी आपापली जाऊन स्वतःच्या स्वतः झोपून जायची आणि फक्त तिची शाळेची तयारी करायची, बाकीच्या दुसऱ्या दिवशी टिफिनची तयारी करायची, एवढंच काम माझ्याकडे असायचं. पण आता असं नाही आहे, अगस्त्य अजून लहान आहे, त्याच्यामुळे त्याचं सगळं करून त्याला झोपवेपर्यंत बराचसा लेट होतो आणि त्याच्यानंतर मग रोजच्या रोज हे किचन वॉश वगैरे करणं काही जमत नाही. पण आठवड्यातून एकदा का होईना मी जरूर हे सगळ्या गोष्टी आहे ना घासून वगैरे मी किचन ओटा क्लीन करत असते. रोजच्या रोज जे आहे ते कपड्यांनी साधं सिंपल पुसून घ्यायचं आणि आठवड्यातून एकदा जे आहे ते डीप क्लिनिंग करून घ्यायचं. तर मी काय करत असते, पहिली तर गोष्ट आहे ना, सगळे जे काही किचन टॉपवरचं जे काही सामान आहे आपलं ते सगळं खाली काढून घ्यायचं आणि त्याच्यानंतर हलकंसं साबणाने आणि पाण्याने थोडंसं ओला करून ठेवायचं किचन ओटा, म्हणजे तोपर्यंत तो भिजतो. आणि अशा प्रकारचा आहे ना ब्रश मी ऑर्डर केलेला आहे मेशोवर, हा खूप स्वस्तामध्ये अवेलेबल आहे, 70-80 रुपयाला ना 3 सेट आलेले आहेत बघा. आणि 3 सेटमध्ये ना एक असे कडक तारेचा ब्रश आहे, एक मीडियम तारेचा ब्रश आहे आणि एक साधं सिंपल आपला जो दात घासायचा ब्रश असतो ना त्या टाईपमध्ये सॉफ्ट ब्रश आहे. तर मी आहे ना कडक तारेचा ब्रश इथं वापरलेला आहे बघा. जो आपला जी आपली शेगडी आहे ही छान अशी पाण्याने आणि साबणाने थोड्या वेळ जरा एक 5 मिनटं भिजून द्यायची आणि त्याच्यानंतर ह्या तारेच्या ब्रशने घासायचं.
जेव्हा हा ब्रश नव्हता तर त्यावेळेला मी आपली जी तारेची घासणी असते ना त्यांनी मी क्लीन करायचे. पण घासणीचा काय प्रॉब्लेम आहे की ती आहे ना कानाकोपऱ्यात पोहोचत नाही, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती असेल. पण हा ब्रश आहे ना एकदम बारीक असल्यामुळे छान असं क्लीन होतं आणि आपल्याला ना हातामध्ये व्यवस्थित असं घट्ट पकडता पण येतं. आणि तुम्हाला सांगते, ह्या शेगडीची जी लेफ्ट म्हणजे पहिला जो बर्नर आहे ना तो माझा सर्वात जास्त यूज होतो, कारण डाव्या बाजूलाच मी उभं राहून आहे ना चपात्या वगैरे लाटत असते, त्याच्यामुळे तो बर्नर माझा जास्त वापरला जातो. त्याच्यावर चपात्या वगैरे होत असल्यामुळं पीठ आणि तेल पडल्यामुळे तोच जास्त चिकट होतो आणि काळा होतो. पण माझी ना शेगडी छान आहे, स्टीलची आहे पूर्णतः आणि त्याची बॉडी प्युअर स्टीलची असल्यामुळे जास्त असं काळं होत नाही. ह्याच्या अगोदरची जी माझी शेगडी होती ना ती अशी नाही का ब्लॅक कलरची बॉडी असते बघा, त्या टाईपमध्ये होती. तर त्याचे बर्नर आहे ना अक्षरशः थोडा जरी स्वयंपाक केला ना तर काळे काळे इतके काळे व्हायचे की निघायचे सुद्धा नाहीत. पण ही शेगडी मला खरंच खूप छान लागली. जरा थोडंसं घासलं ना की लगेच शाईन होते. फक्त वरनं ह्याला काचेचा टॉप आहे आणि बाजूनी सगळं पूर्ण स्टीलची बॉडी आहे. तर ह्याच तारेच्या जो काही ब्रश आहे ना याच्याने मी पूर्ण असे बर्नरची साईड जी आहे त्याचं तेलकट आणि चिकटपणा जो काही आहे ना तो घासून घेतला. आणि माझी ह्या शेगडीची बटणंसुद्धा निघतात, त्याच्यामुळे ना प्रत्येक वेळेला मी बटणं काढून व्यवस्थित घासून घेत असते, कारण बटणांच्या खाली आहे ना खूप चिकट आणि पीठ वगैरे आपलं जमा होतं आणि त्याच्यामुळे भरपूर सारं तिथे म्हणतात ना की सगळं चिकट चिकटपणा साठतो, तर ते पण स्वच्छ करणं खूप गरजेचं आहे. तर अशा प्रकारे शेगडीची क्लिनिंग करते मी. आणि ज्या वेळेला वॉश करतो आपण त्यावेळेला आहे ना जर आपण जास्त पाणी वगैरे ओतणार असू फ्लोने तर त्यावेळेला इथे आहे ना हमखास तुम्ही वाट्या ठेवायच्या. तर इथे आहे ना मी सावकाश धुवत होते साईड साईडने, तर त्याच्यामुळे मी इथे काही वाट्या ठेवलेल्या नाही आहे, कारण बर्नरमध्ये आपल्याला पाणी जाऊन द्यायचं नाही आहे. आणि त्याच्यामध्ये जर गरम बर्नर असतील तर गरम बर्नरवर कधीच पाणी टाकायचं नाही, कारण मग ते बर्नरची जी साईज असते ती चेंज होती, म्हणजे ते वाकडे होतात पूर्ण बर्नर. कारण मागच्या वेळेची जी माझी शेगडी होती ना त्याच्यात तोच प्रॉब्लेम झाला होता. मी कधी कधी आहे ना गरम शेगडी असतानाच पाण्याने वॉश करायचे आणि त्या गरम बर्नरवर पाणी पडल्यामुळे माझे जे बर्नर आहेत ना ते असे थोडेसे बेंड झाले होते आणि त्याच्यामुळे गॅस आहे ना तो साईडनी लीक व्हायचा आणि साईडने जाळ पकडत होता त्या शेगडीला. तर ज्या वेळेला मी ती शेगडी बदलली आणि जेव्हा सर्व्हिसिंगला मी माणूस वगैरे बदलला ह्या शेगडीच्या, तर त्या माणसाने मला ते सांगितलं की गरम बर्नरवर किंवा गरम शेगडीवर कधीही तुम्ही पाणी टाकायचं नाही, पाणी टाकून कधी पुसायचं नाही. तर तेव्हापासून मी खूप व्यवस्थित काळजी घेते. आणि ही शेगडी धुवत असतानाच बॅकसाईडची जो मी पाईप आहे ना तर त्याच्यावर सुद्धा मी साबणाची घासणी फिरवून घेत असते. आता छान असं साबणाने सगळं घासून वगैरे घेतल्यानंतर त्याच वेळेला मी समोरच्या ज्या फरशा आहेत मागच्या त्यासुद्धा क्लीन करून घेत असते, म्हणजे ज्या स्टाईल्स आहेत त्या, कारण त्याच्यावर सुद्धा नाही म्हटलं तरी तेलकट चिकट हे उडतंच. मी आहे ना खिडकीची जाळी शक्यतो उघडी ठेवत असते जेव्हा मी स्वयंपाक करत असते तेव्हा, आणि त्याच्यानंतर मग तरी पण जरा थोडंफार तेलकट हे उडतंच त्याच्यावर स्टाईल्सवर, तर ते सुद्धा ह्या वेळेला घासून घ्यायचं आहे. आणि मस्तपैकी भरपूर असं आता पाणी टाकून ओटा पूर्ण क्लीन करून घेते. जो वायपर आहे त्याच्याने सगळं पूर्ण पाणी काढून घ्यायचं, क्लीन करून घ्यायचं.
आणि असंच सोडून नाही द्यायचं, कारण असं जर सोडून दिलं आणि फॅन लावला तर पूर्ण याच्यावर आहे ना पांढरे पांढरे असे डाग उठतात ओट्यावर आणि त्या शेगडीवर. तर त्याच्या अगोदर आहे ना थोडंसं कापड ओलं करायचं आणि ओल्या कापडाने पुन्हा एकदा आहे ना हाताने छान असं पुसून घ्यायचं. म्हणजे निम्मं ड्राय आपल्याला कापडाने करून घ्यायचं आहे. त्याच्यामुळे ते जे साबणाचं जे काही डाग आहेत किंवा पांढरा पांढरापणा जो आहे ना तो अजिबात उठत नाही किचन ओट्यावर आणि जसा आहे तसा काळा कुळकुळीत क्लीन एकदम आपला किचन ओटा होतो. आता इथे मस्तपैकीच सगळं किचन ओटा वगैरे क्लीन झाल्यानंतर त्याचं जे पाणी आहे त्याचे नाही म्हटलं तरी ओघळं आपल्या किचन ट्रॉलीजवर येतातच. माझ्या ट्रॉल्या आहेत ना अशा थोड्याशा आत आहेत, त्याच्यामुळे जास्त पाणी पडत नाही, पण तरी पण त्याचे जे ओघळ आहेत ते मी क्लीन करून घेते. आणि मस्तपैकी मोठा फॅन लावून द्यायचा आणि खाली जेवढं काही पाणी वगैरे साठलेलं आहे किंवा आपले जे पाय उठलेले असतात धुताना तर ते सुद्धा छान असे कापडाने क्लीन करून घ्यायचे. आणि जर काही ट्रॉलीच्या आतमध्ये सुद्धा जर पाणी वगैरे गेलं असेल तर ते सुद्धा क्लीन करून घ्यायचं. आणि आता वेळ आलेली आहे बर्नर वगैरे क्लीन करायची. जसं मी तुम्हाला म्हणाले ना की माझा जो लेफ्ट बर्नर आहे ना तो भरपूर काळा होतो आणि माहिती नाही त्याचं जे ते काळपटपण आहे ना तो आता असं पक्कं झालेला आहे, त्याचं ते काही एवढं निघत नाही. पण तरी पण आहे ना मी दरवेळेला तारेची घासणीने ना आतून बाहेरून आहे ना त्या बर्नरची जी म्हणजे ही रिंग आहे, बर्नर नाही आहे हा रिंग आहे ती कम्प्लिटली क्लीन करून घेते. मधला आणि साईडचं जी रिंग आहे ना ती खूप छान क्लीन होते, 2 मिनिटात क्लीन होऊन जाते. आणि वरचे जे स्टँड आहेत आपले ब्लॅक ते सुद्धा मी छान असे भरपूर अशा साबणाचा फेस करून घासून घेते. त्याला काही जास्त काही काळं वगैरे होत नाही, त्याला फक्त थोडंसं नॉर्मली तेलकट असतं तर ते थोडंसं क्लीन केलं हलक्या हाताने तरीसुद्धा निघून जातं. आणि अशा प्रकारे हे छान असं धुवून घेतल्यानंतर फायनली लास्ट वेळ येते ती म्हणजे आपल्या सिंकची. सिंक ऑफकोर्स माझासुद्धा स्टीलचंच आहे, त्याच्यामुळे रोज संध्याकाळी रात्री झोपताना एक साबणाचा हात मारला तरी खूप छान असं क्लीन निघून जातं. सकाळचं सुद्धा सगळे नाश्ते वगैरे झाल्यानंतर एक हात त्याच्यावर साबणाचा मारतेच मी आणि रात्री झोपताना सुद्धा एक हात मारतेच, कारण याच्याने आहे ना सिंक आपण जर घासला नाही रोजच्या रोज तर खूप तेलकट होतो आणि त्याच्यानंतर तर बापरे बघवत सुद्धा नाही. तर शक्यतो त्याच वेळेला मी नळ वगैरे सुद्धा घासून घेत असते आणि नळाच्या बॅक साईडची जी भिंत आहे ती सुद्धा मी घासून घेत असते. आणि हो, आता याच्या ज्या घासण्या आहेत ना या प्रत्येकाच्या घासण्या मी सेपरेटली ठेवलेल्या आहे. खिडकीमध्ये वरती तुम्ही बघू शकता एक छोटा ब्रश दिसत असेल तुम्हाला, दोन वेगळ्या घासण्या दिसत असतील. एक घासणी आहे माझी किचन ओटा घासायची, दुसरी घासणी आहे माझी बेसिन घासायची आणि आपले रेग्युलर जे भांडी घासायचा जो साबण आहे तो वेगळा आहे टोटली. कुठल्याही घासण्या मी एकमेकांना याच्या त्या तिकडं याच्या तिकडं त्याच्या लावत नाही, प्रत्येकाच्या घासण्या मी सेपरेटली ठेवते. आणि एक महिनाभराने किंवा असं वाटलं की नाही आता खराब झालेले आहे तर त्या घासण्या त्याच त्यावेळेला लगेचच्या लगेच बदलून टाकते.
आणि जे वरती फिल्टर तुम्हाला जो दिसत आहे ना, तर तिथंसुद्धा थोडंफार क्लिनिंग मला रेग्युलरली करावं लागतं, कारण आता फिल्टर मी वापरात काढलेला आहे. पहिलं कसं होतं, आमचं खाली अंडरग्राऊंड टाकी होती आणि त्याचं पाणी फिल्टरला येत होतं, तर त्याच्यामुळे मी ते नंतर नंतर बंद करून टाकलं, कारण बांधकाम काढलं आणि त्याच्यानंतर माझीच इच्छा होईना की बांधकाम काढलेलं पाणी नाही म्हटलं तरी थोडंफार अंडरग्राऊंड वॉटर टँकमध्ये जातंच आणि त्याच्यामुळे खालच्या टाकीमधलं पाणी नको म्हटलं. ज्या वेळेला वरची सेपरेट टाकी बसवू आपण, फक्त फक्त पाण्याची टाकी बसवलेली आहे आता. आणि आता एकदम स्वच्छ पाणी डायरेक्टली कॉर्पोरेशनचं पाणी टाकीमध्ये जातं आणि त्या टाकीला आता फिल्टर मी बसवून घेतलेला आहे. आत्ता गेल्या आठवड्यामध्ये मी फिल्टर बसवला, तर त्यावेळेला माझा 2000 रुपये खर्च झाला, पण काही हरकत नाही. आपलं म्हणजे आरोग्य महत्त्वाचं आहे, कारण आता पावसाळा आलेला आहे आणि नाही म्हटलं तरी गढूळ पाणी येतं आमच्या एरियामध्ये. तसं खूप स्वच्छ पाणी आहे कॉर्पोरेशनचं, पण पावसाळ्यात आपण आपली काळजी घेणं गरजेचं आहे, कारण लहान मुलं आहे, आपण पण आहोत, आपल्याला पण पावसाळ्यामध्ये पोटदुखीचा वगैरे त्रास व्हायला नको म्हणून फिल्टर बसवून घेतलेला आहे. चला, इथं माझं सगळं काम झालेलं आहे. रात्रीचं बऱ्याच उशिरा मी हे काम करत आहे, पण ही जी शेगडी क्लिनिंगची जी माझी पद्धत आहे ना, ती मला तुमच्याशी शेअर करायची होती. आणि नवीन मी जो तो छोटा ब्रश मागवलेला आहे ना, तो तुम्हाला कसा वाटला, तुम्हाला हवा असेल तर मला नक्की कमेंट करा, मी लिंक त्याची जरूर देईल. किचन ओटा शक्यतो वाळल्यानंतरच मी सगळं सामान याच्यावर लावत असते, पण आता तेवढा वेळ नव्हता, बराच उशीर झाला होता, तर त्याच्यामुळे माझं मी सामान लावून टाकलं. दिवसभरामध्ये ना मुलांच्या गोंधळामध्ये कंटिन्यू kitchencleaning ठेवायला तेवढं जमत नाही, पण मला शक्यतो किचन ओटा क्लीन खूप आवडतो आणि सुक्का आवडतो. ते ओलं जरा पण असेल ना किचन ओट्यावर मला खूप किळस वाटते. तर इथे माझं सामान काही जास्त नाही आहे, बेसिकच सामान आहे. उगीच डेकोरेटिव्ह आयटम मी किचन ओट्यावर ठेवत नाही, कारण नाही म्हटलं तरी त्याच्यावर ते तेलकट थर जमतात आणि ते काही योग्य वाटत नाही क्लिनिंगसाठी. इथे माझे चहा साखरेचे डब्बे असतात राईट हँड साईडला, तेलाचा डब्बा असतो, चॉपर असतो, म्हणजे आपलं जे भाजी का चिरायचं जे पॅड आहे ते आहे. त्याच्यानंतर छोटीशी माझी भांड्याची जाळी आहे आणि जर काही दिवसभरात स्वयंपाक असेल ना, तर तो इथे मी राईट हँड साईडला ठेवत असते. इथे पहिला माझा मिक्सर होता, तर मिक्सरसाठी आहे ना मी आता डाव्या साईडला एक छान असं स्टँड करून घेतलेलं आहे. तर त्याच्यामुळे ही जागा मला ना स्वयंपाक जो आपला तयार झालेला असतो ना तो ठेवायला खूप उपयोगाला पडते. चमच्याचं स्टँड आहे आणि इथे एक मोबाईल स्टँड आहे. तर मोबाईल स्टँड माझं दिवसभर इथं असतं, कारण जेव्हा जेव्हा पण मी स्वयंपाक करते ना, तर त्यावेळेला मी छान असे काही ना काहीतरी व्हिडिओज किंवा न्यूज बघता बघता मी आहे ना स्वयंपाक करत असते. कारण म्हणतात ना, स्वयंपाक करताना आपण आनंदी पाहिजे आणि आपण आनंदी असेल तर स्वयंपाक छान होतो. तर त्याच्यामुळे निगेटिव्ह काही विचार डोक्यात येण्यापेक्षा आपले ते न्यूज एका बाजूला लावून द्यायच्या, जे काय बघत नाही पण ऐकत राहायच्या आणि एका बाजूला स्वयंपाक करायचा. त्याच्यामुळे निगेटिव्ह कुठल्याही गोष्टी मनामध्ये येत नाही आणि चांगले विचार येतात आणि आणि स्वयंपाक पण पटकन होतो. पूर्वीच्या बायका जसं जात्यावर दळण दळता दळता गाणी म्हणायच्या आणि त्यांचं जे काही थकवा असायचा तो कुठले कुठे जायचा आणि पटकन दळण दळून व्हायचं. तर त्याच पद्धतीने माझं आहे, एका बाजूला माझे न्यूज किंवा छान असे व्हिडिओज चालू असतात आणि माझं एका बाजूला स्वयंपाक चालू असतो. तर त्याच्यामुळे ना मला स्वयंपाक करताना खूप छान असं फ्रेश वाटतं आणि पटकन माझा स्वयंपाक होऊन जातो.
तर दूध वगैरे तापवून ठेवलं, आता सगळं ओटा वगैरे क्लीन केला, सगळं छान घरं वगैरे थोडीशी झाडून झाडून घेतली. सानवीची बॅग भरली उद्या शाळेची आणि सगळी तयारी केली तिची स्कूलची. सगळे कपडे वगैरे तिचे जे आहे असतात युनिफॉर्म वगैरे ते सगळे बाहेर काढून ठेवलं आणि दूध वगैरे तापवून ठेवलं. थोडंसं शेक घेतलं इथं खांद्याला. ही माझी शेकाची पिशवी आहे. ही आहे ना अशी शेकाची पोर्टेबल छोटी पिशवी आहे बघा, खूप उपयोगाला येते. आणि अशी ना मी ऑनलाईन ऑर्डर केली होती, ह्याला वरती झाकण आहे. आणि मग अशी ना अगस्त्यने थोडंसं खुर्ची असा आपटत होता तर ती मला इथं खांद्याला लागली, तर असलं दुखायला लागलं. तर बघा अशा प्रकारचं झाकण आहे आणि असे ह्याच्यात गरम पाणी भरलं ना खूप मस्त शेक मिळतो. तर थोडासा शेक घेतला आणि आता टाईम दाखवते तुम्हाला, 11:45 झालेले आहेत. आज तरी त्या मानाने लवकर उरकलं आहे माझं. इथे बघू शकता कपडे सानवीचे सगळे युनिफॉर्म याच्यामध्ये सगळंच काढून ठेवत असते मी. बघा युनिफॉर्म आहे, तिचे अंडरगार्मेंट्स आहे, त्याच्यानंतर सॉक्स आहे, हँकी आहे, हे सगळं एकत्र ठेवायचं इथं सकाळी सकाळी, म्हणजे गडबड होत नाही. आणि इथे बॅग भरून ठेवलेली आहे. आणि उद्या त्यांचा योगा डे असतो तर मॅट पण योगाची इथे मी ठेवलेली आहे. हा कवर आज आणला. ही जी योगा मॅट आहे ना, ही मी मागच्या वेळेला तुम्हाला सांगितलं होतं बघा, 10-12 वर्षापूर्वीची मॅट आहे ही. माझ्या ऑफिसच्या इथे ना डीमार्ट होतं तर तिथून घेतली होती मी कल्याणी नगरला. ती अजून आहे कारण वापरच नाही झाला आहे तेवढा. आणि त्याला जे कवर आहे ना आज घेतलं बघा अशा पद्धतीने, कारण सानवीला ह्या वर्षीपासून असा योगा डे चालू झालेला आहे आणि मॅट घेऊन जायचं आहे. अगोदरच दप्तराचं एवढं ओझं आहे आणि त्याच्यामध्ये आता हे योगा मॅट पण घेऊन जायचं, एवढं वैताग, मला एवढं वाईट वाटतं. एवढं ओझं आहे 5-10 किलोचं. आणि अजून एक गंमत दाखवते, हे बघा, हे मी पाठीला खाजबीजी <laughs> येते तर त्यावेळेला ना असं आपल्याला खाजवायला काय कोण नसतं, आता कंगव्याने वगैरे खाजवत बसण्यापेक्षा आहे ना असं हे ऑनलाईन मिळतं, तर ते मी ऑर्डर केलं होतं. तर अगस्तीने बघू शकता ह्याची सगळी बोटच तोडून टाकलेली आहेत. <laughs> आपटून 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 सगळी बोटं तोडून टाकली ह्याच्यात, ह्याला काहीच राहिलेलं नाही आहे खाजवायला. पण ही जेवढी पण बोटं आहेत ना ह्याच्यानेच मी लागलं तर असं खाजवते. म्हणजे अगस्त्य जरा काय खरं नाही आहे. तर त्याला मी काल तेच उदाहरण दिलं, म्हणलं महाराजांनी शाहिस्ते खानाची बोटं तोडली होती आणि तू ह्याची बोटं तोडलेली आहे. <laughs> त्याला काही कळलं नाही, पण मला तर खूपच म्हणजे आश्चर्य वाटतं या मुलाचं ना. असं घ्यायचं आणि खाड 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 आपटायचं असं कशावर पण कडक कडक ह्याच्यावर, तर बोटच तोडून टाकलेली आहे. अवघड आहे की नाही बघा माया पोराचं. तर असो, झोपलेत दोघं जण आता, सानवी आणि अगस्त्य. मग असेच झोपले, त्यांना झोपवलं पहिलं आणि मग सगळ्या कामाला लागले मी, ओटा वगैरे धुणं ह्या सगळ्या गोष्टी. तर चला, विकेंड संपलेला आहे आणि आता पुन्हा एकदा वीकडेजची सुरुवात झालेली आहे. आता सोमवारपासून जे उद्यापासून जे रुटीन चालू होईल ते डायरेक्टली शुक्रवारपर्यंत तेच भयानक रुटीन. 5 वाजता उठायचं सकाळी आणि 12-1 वाजता झोपायचं, ह्याच सगळ्या गोष्टी. तर असो, रुटीन सगळं चालू झालेलं आहे. आता तुम्हाला happy week day, happy Monday हेच म्हणेल मी तुम्हाला. चला, आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. 11:45 झालेले आहे, लवकर झोपणार आहे मी आता. ट्राय करते लवकर जेवायचं, लवकर झोपायचं, बघूयात कितपत होतंय ते. चला, गुड नाईट सगळ्यांना. हो, आपला व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला बाय, काळजी घ्या.